महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मुंबई यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, तो दिनांक 17/10/2025 ला, म्हणजे 17 ऑक्टोबर 2025 ला, म्हणजे कालच निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, इयत्ता पहिली ते आठवी त्याच्या आश्रम शाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत या ठिकाणी आपण सविस्तर पाहूया. महोदया, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय सचिव, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी VC द्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025 मध्ये दिनांक 1/9/2025 रोजी दिलेल्या न्याय निर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद केलेल्या आहेत. त्या कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला त्यामध्ये TET सर्व शिक्षकांना बंधनकारक केले आहे. जे सेवेत असलेले शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहेत त्यांच्यासाठी 2 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. विविध मुदती शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांनी नियमानुसार आवश्यक सेवा काळ पूर्ण केलेला असणे देखील आवश्यक आहे. बघा, ज्या शिक्षकाचे सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहेत, म्हणजे बघा ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे, म्हणजे त्यांना निवृत्त होण्यासाठी 5 वर्षापेक्षा कमी राहिलेले असतील वर्ष, तर त्यांना TET बंधनकारक नाही. असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र त्यांना जर प्रमोशन हवं असेल, मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने ज्याची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना उन्नतीसाठी म्हणजेच प्रमोशनसाठी प्रयत्न केल्यास त्यांना देखील TET उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. आता ज्या अल्पसंख्याक शाळा आहेत त्यांना RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आता आश्रम शाळेतील 1 ते 8ला शिकवणारे जे शिक्षक बांधव आहेत त्यांना TET pass करणे देखील आता बंधनकारक केले आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.